अंगापूर आदत हिंदकेसरी मैदानाचा फायनल फेरा सुटला. या फेऱ्यामध्ये सर्व टॉपच्या नंदी होते आणि मित्रांनो, चांगली लढत झाली. जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा दोन गाड्यांमध्ये लढत झाली, ती म्हणजे शाकीरभाई यांचा सम्राट विरुद्ध पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल. मित्रांनो, काटाकीर लढत झाली, परंतु जो नंदी गुलालासाठी संघर्ष करत होता त्याने असं दिसत आहे की या मैदानात एक नंबर करून हिंदकेसरी झाला आहे, तो म्हणजे पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल. स्पीड बघताय, तुफान असा स्पीड लागला आहे. पब्लिकने सम्राटने सुद्धा चांगली लढत दिली, परंतु मित्रांनो, कॉकटेल बैलगाडी क्षेत्रामध्ये का कॉकटेलचं नाव घेतलं जातं याच कॉकटेलने दाखवून दिलं. तुफान असं पळाला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, कसा वाटला, कशी वाटली लढत कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर जबरदस्त अशी लढत झाली कॉकटेलमध्ये आणि सम्राटमध्ये. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.